केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या सुरक्षिततेसाठी दोन शस्त्रधारी पोलीस कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. राज्य गुप्त वार्ता विभागाच्या आदेशानुसार जरांगे पाटील यांना 24 तास सेवा देण्याची अंमलबजावणी शुक्रवारपासून जिल्हा पोलीस दलाच्या वतीने केली जात आहे. मराठा आरक्षण आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील हे लढा देत आहेत. त्यांना पोलीस सुरक्षा पुरवण्याची मागणी सकल मराठा समाजाच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करण्यात आली होती. त्यानुसार शुक्रवारपासून दोन शस्त्रधारी पोलीस कर्मचारी जरांगे पाटील यांच्या सुरक्षेसाठी नियुक्त करण्यात आल्याची माहिती गोंदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी दिली आहे. सरकारची सुपारी घेऊन बोलू नका, सरकारची सुपारी घेऊन बोलणं तुमच्यासारख्यांना शोभत नाही. आमच्या पोरांना आरक्षण म्हणजे काय आणि आमच्या विरोधात कोण बोलतं हे सगळं कळतं. आमच्यात फूट पाडण्याचे तुमचं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही, असा टोला मनोज जरांगे पाटील यांनी राज ठाकरे यांना लगावलाय. राज ठाकरे यांना मानणारे समाजात अनेक आहेत, त्यांच्यात गैरसमज पसरवू नयेत, असेही ते म्हणाले. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह जाहेद काझी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.